न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirdi Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आम आदमी पार्टी, संभाजी ब्रिगेड, राष्ट्रवादी काँग्रेस आणि घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी आणि नेत्यांच्या उपस्थितीत रेल्वे स्टेशन जवळील हनुमान मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. वाकचौरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आमदार लहू कानडे यांच्या नेतृत्वाखाली shrirampur राहुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्यात उमेदवारी अर्ज दाखल करणे आणि निवडणूक प्रचार यंत्रणा कार्यान्वित करण्यासंदर्भात नियोजन करण्याचे ठरले होते. या नियोजनानुसार शिवसेनेचे पदाधिकारी आणि माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे यांनी आमदार कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ वाढविण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता.
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, शिवसेनेचे तालुका प्रमुख लखन भगत, ज्येष्ठ नेते अशोक थोरे, आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल, संभाजी ब्रिगेडचे शिवाजी पवार, कॉम्रेड जीवन सुरुडे यांच्यासह माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी नगरसेवक राजेश अलक, लक्ष्मण कुमावत, सरपंच अशोक भोसले, सचिन जगताप, अमोल आदिक, सागर मुठे, आशिष शिंदे, निखिल कांबळे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सकाळी 10 वाजता हनुमान मंदिरात सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची राहुरी येथे सभा असल्याने आमदार कानडे यांना सदर सभेस उपस्थित राहणे आवश्यक असल्याने ते या कार्यक्रमास उपस्थित नव्हते. तथापि त्यांचे बंधू माजी नगरसेवक अशोक कानडे, सचिन गुजर यांच्यासह महाविकास आघाडीचे घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी बोलताना सचिन गुजर म्हणाले की देशात इंडिया आघाडीशिवाय पर्याय नसून या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार वाकचौरे यांना निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. तसेच निवडणूक चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी झटून कामाला लागावे. यासाठी कोणाची वाट न पाहता मीच उमेदवार आहे असे समजून प्रचार सुरू करावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
13 मे रोजी देशाच्या सर्वात महत्त्वाच्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी shirdi लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षांचे उमेदवार माजी खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांना उमेदवारी जाहीर होऊन त्यांचा अर्ज भरलेला आहे. आदरणीय आमदार लहूजी कानडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा गट या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आमचे सहकारी अहमदनगर नगरपालिकेचे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय अशोक नाना कानडे, shrirampur नगरपालिकेचे अनेक वर्ष उपनगराध्यक्ष राहिलेले माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे मुळा प्रवरा आणि अर्बन बँकेचे संचालक संजयराव छल्लारे, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक राजेशजी अलग, लक्ष्मणराव कुमावत, त्याचप्रमाणे शिवसेनेचे युवा सेनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव थोरे मामा, अनेक सहकारी, युवक सहकारी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या उमेदवारी भरल्यानंतर प्रत्यक्ष प्रचार फेऱ्या, गाठी भेटी, बैठका याची अद्याप सुरुवात झालेली नाही. या ठिकाणी माझे मित्र आणि शिवसेनेचे या shrirampur विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक संजयराव छल्लारे यांनी पुढाकार घेऊन गेल्या अनेक दिवसापासून अर्ज भरून कुठल्याच प्रकारचा प्रचार सुरू नाही आहे, त्याकरता या shrirampur विधानसभा मतदारसंघात आदरणीय आमदार लहूजी कानडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व घटक पक्षांच्या बरोबर या ठिकाणी आज प्रचाराचा नारळ नेहमीच्या shrirampur विधानसभा मतदारसंघाच्या प्रथेनुसार, परंपरेनुसार आपल्या सर्वांचं आराध्य दैवत सर्व सहकाऱ्यांनी निर्णय केला. संजयरावजी छल्लारे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही आलोत, नारळ या ठिकाणी वाढवतो आणि 100% आम्हाला खात्री आहे की shirdi लोकसभा मतदारसंघ हा shirdi च्या साईबाबांच्या नावाचा हा मतदारसंघ आहे. जगामध्ये साईबाबांची ख्याती आहे, साईबाबांचे भक्त आहे आणि आज गुरुवार आहे, त्यामुळं हे औचित्य साधून आज हा शुभ शकून नारळ वाढून या ठिकाणी सुरुवात होते आणि निश्चितपणे प्रचंड मताधिक्य shrirampur विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी आपल्या उमेदवारांना मिळणार आहे आणि चांगल्या प्रचंड मताधिक्यानं भाऊसाहेब वाकचौरे हे निवडून येतील. त्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वांनी देवाला प्रार्थना केलेली आहे.
माजी उपनगराध्यक्ष छल्लारे म्हणाले की आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी कमी कालावधी असल्याने आमदार कानडे यांच्या समेत कुणाची वाट न पाहता नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. आता कुणाची वाट न पाहता तसेच कुठलाही विचार न करता शिवसेना व महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरले असून शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी वाकचौरे यांना निवडून आणण्याचा संकल्प शिवसैनिकांनी केला आहे. शिवसेना तालुकाध्यक्ष लखन भगत म्हणाले की आता घरात बसून नियोजन करण्याऐवजी रस्त्यावर उतरून काम करण्याची वेळ आली आहे. शिवसैनिकांनी तन मन धनाने वाकचौरे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत.
जे जे पक्ष आपल्या आघाडीमध्ये आहेत ते सर्वांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने स्वागत करतो. माझ्या आधी काँग्रेसचे आमचे जे माझे मार्गदर्शक सचिन भाऊ गुजर यांनी सर्व माहिती आपणास दिली, पण तरीसुद्धा आज निवडणूक तोंडावर आली आणि निवडणूक तोंडावर आली असताना फक्त प्रमुख लोकांच्या बैठकीत वेळ न घालवता पब्लिकपर्यंत गेलं पाहिजे. आणि आमच्या स्वतःचा एवढाच हेतू आहे का उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं चिन्ह हे जे होतं हे चिन्ह बदलून मशाल मिळाली आणि सर्वसामान्यांपर्यंत मशाल हे चिन्ह पोहोचलं पाहिजे, हाच एक हेतू डोळ्यापुढे ठेवला आणि कुणाची वाट न बघता सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आज आम्ही ठरवलं का मार्केटमध्ये जाऊन प्रचाराला सुरुवात करायची. त्याप्रमाणे shrirampur चं आराध्य दैवत हनुमान मंदिरामध्ये आम्ही आलो व नारळ वाढवला आणि आज आपण सर्व घटक पक्ष महाविकास आघाडीतले सर्व आमचे माझे सहकारी कार्यकर्ते मित्र आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार कानडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा प्रमुख रावसाहेबजी खेवरे, तालुका प्रमुख लखन भगत यांच्या सर्वांच्या परवानगीने आम्ही आज या प्रचाराला सुरुवात करत आहोत. आणि अशीच साथ, असंच आशीर्वाद shrirampur च्या जनतेचे कायम आमच्याबरोबर राहिले, असेच आशीर्वाद खासदार वाकचौरे साहेब यांना या निवडणुकीमध्ये देतील. आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला एकच प्रार्थना करतो का माउथ पब्लिसिटी आजच्या मीडियापेक्षा माउथ पब्लिसिटी ही फास्ट असते, तेव्हा प्रत्येकाने फक्त खासदार साहेबांची मशाल एवढं चिन्ह जर या मतदारसंघात सांगितलं तर आपल्याला निवडणूक सोपी जाईल, ती अजून सोपी होईल, एवढी मी आपल्याला विनंती करतो. आज या ठिकाणी सर्व उपस्थित राहिल्यास थोड्या अवधीमध्ये आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, अशोक थोरे, आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल, ज्ञानेश्वर मुरकुटे, संभाजी ब्रिगेडचे शिवाजी पवार यांची भाषणे झाली. यानंतर shrirampur शहरातील प्रमुख रस्त्यांवरून वाकचौरे यांच्या प्रचाराची फेरी काढण्यात आली. यावेळी सतीश बोर्डे, हरिभाऊ बनसोडे, सुरेश पवार, रमेश आव्हाड, अजिंक्य उंडे, संदीप गुलदगड, भगवान उपाध्ये, अबुबाई कुरेशी, संजय साळवे, तेजस बोरावके, संजय परदेशी, रोहित नाईक, राजेंद्र बोरसे, विजय छल्लारे, युवासेना तालुका प्रमुख सुरेश थोरे, युवासेना शहर प्रमुख सिद्धांत छल्लारे, शरद गवारे, बापू बुदेकर, विशाल दुपाटी, पडिवाल, दत्तू करडे, उत्तमराव कल्याणकर, अखिल पठाण, प्रमोद गायकवाड, शिवा छल्लारे, योगेश ढसाळ, विशाल राहिले, बाळू लोळगे, ललित साळवे, किशोर परदेशी, साईनाथ परदेशी, गोपाल अहिरराव, सागर शिंदे, अर्जुन छल्लारे आदींसह शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, संभाजी ब्रिगेड, आम आदमी पार्टी यांच्यासह घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.